हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता, Anita's vlogमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. बघू शकतात, अजून एक गणपती बाप्पांचे तुम्हाला मी दर्शन घडवत आहे. आणि इथं जे डेकोरेशन आहेत, व्हाईट आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आणि प्लस मागे मोराचा पिसारा किती सुंदर दिसतंय. आणि गणपतीची मूर्ती खूपच सुंदर, त्यावर जो फेटा आहे त्यांच्या डोक्यावर खूप सुंदर दिसतोय. आणि असे सुंदर गणपतीचे दर्शन करायला आलो आहोत आम्ही माझ्या मैत्रिणीकडे. आणि ही आहे माझी मैत्रीण शिल्पा, हिच्याकडे म्हणजे बिल्डिंगमध्येच आहेत आणि आम्ही बिल्डिंगचा आमचा ग्रुप आहे मैत्रिणींचा. तर ही अजून एक मैत्रीण आहे नीता. तर ह्यांच्यासोबत आम्ही आलो आहोत सगळे दर्शन करायला. आमचा butterfly group आहे, त्यावर मी व्हिडिओ देखील बनवला आहे. आणि ह्या आमच्या वागताईत, म्हणजे माझी मैत्रीण आहे ही पण. तर अशा आम्ही चारही मैत्रिणी जमलो आहोत शिल्पाकडे इथं आरती करायला आणि दर्शन करायला. आणि आज खास आरती होणार आहे. तर तुम्हाला थंबनेलमध्ये समजलं असेल, आज छान तबल्याच्या तालावर आणि आरती गायन होणार आहेत खूप मस्त प्रकारे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आहे अमय वाघ आणि हा आहे आठवीला, पण अगदी 5 वर्षापासून हा तबला वादन करत आहेत आणि खूप सुंदर तबला वादन करतो. त्याच्या उंचीवर जाऊ नका, आठवीला आहे, लहानच आहे अजून, पण खूप सुंदर तबला वाजवतो. आणि आज त्याला म्हटलं चल तुझं तबला वादन आम्हाला ऐकायचं आहे. त्याला तबला मागवला आणि त्याने तबला वादन केलं आणि सुंदर असे आरतीची सुरुवात देखील आम्ही केली. गणपती दर्शनाच्या निमित्ताने आम्ही आता चारही मैत्रिणी एकत्र आलो आहोत. असं तर फार कोणाला वेळ मिळत नाही एक दुसऱ्याकडे जाण्यासाठी, पण आज गणपती बाप्पांच्या निमित्ताने सगळे एकत्र आलो आहोत. आणि त्याच निमित्ताने आज अमयचं तबला वादन, अप्रतिम तबला वादन ऐकायला मिळालं. खरं तर कान तृप्त झाले, अगदी वाटतच नव्हतं की त्याने थांबावं, इतकं सुंदर त्याने तबला वाजवला.
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया. आता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठिशे शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चंद्रुंटी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ब्रह्मांडी बाळा, अभिषेक कंठ काळा, त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून वाहे दुर्गुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू,
कर्पूर गौरा जय देव जय देव.
पार्वती सुमनाच्या माळा,
जय देव जय देव
जय श्री शंकरा ओ
स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सागर मंथन पै केले, त्यामाजी अवचित हळहळ सापडले, ते शूर्पणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी रामदासांतरी. जय देव जय देव
स्वामी शंकरा,
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. हरी तुझ संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म.
चंद्रभागेमध्ये सोडून या देती, झेंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लभा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नाने जे करती, दर्शन घेता मात्रे त्या होय मुक्ती, त्याच्याची नामदेव भावे रवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लभा. जय देव.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. दगडावरी ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती झाडी निरोप, आलिया गेलिया हाती झाडी. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य सुवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य सुवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली.
व्हिडिओ घ्या.
मम देव देव कायेन वाचा मनसेंद्रियेर्वा बुद्ध्यात्मना.
तर फ्रेंड्स, अमयचं तबलावादन तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेलच नक्की. आणि आवडलं असेल तर एक प्रोत्साहन म्हणून एक लाईक तरी तुम्हाला नक्कीच करायला पाहिजे आणि एक कौतुकाची थाप देखील त्याला द्यायलाच पाहिजे. आपण आपल्या मुलांचं कौतुक करणार तरच ते पुढे जातील आणि आपली भारतीय संस्कृती देखील पुढे नेतील. त्यानंतर आम्ही दुसऱ्या मैत्रिणीकडे गेलो, ज्या त्यासुद्धा आमच्या ग्रुपच्या सदस्य होत्या, त्यांच्याकडे गेलो आणि तिथं देखील खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. तुम्ही पाहू शकतात, घरच्या घरी डेकोरेशन तयार केलं होतं दोन्ही ठिकाणी आणि खूपच सुंदर वाटत आहे मूर्ती देखील. अशा सुंदर मूर्तीचं दर्शन करायला खूप आवडलं आम्हाला आणि मैत्रिणीसोबत देखील खूप गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर मग घरी गेलो. तर असं काही छोटासा हा vlog तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर काय करायचं आहे माहितीच आहे. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मग भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. Ganpati bappa morya.